आहोत आपण ज- या कल्याण नगर महामार्गाच्या डुंबरवाडी टोल नाक्यावर. या टोल नाक्याचं म्हणजे रस्त्याचं काम अपूर्ण असल्यामुळे हा टोल नाका सुरू ठेवायचा नाही अशा प्रकारची भूमिका मागील आठवड्यामध्ये जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी घेतली होती. याच ठिकाणी आंदोलन केलेलं होतं, म्हणजे अधिकाऱ्यांशी जे काय बोलले होते ते सगळ्यांच्या समोर आहे. त्याच्यानंतर मंगळवारचा वायदा दिला होता, त्याच्यानंतर पंचवीस तारखेचा वायदा देण्यात आलेला होता. आज आपल्याला असं कळतंय की मडच्या आसपास काहीतरी एक अपघात झालेला आहे. जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांचा आपल्याला फोन आलाय की आज आपण हा टोल नाका बंद करणार. जर रस्त्याचं काम पूर्ण झालं नसेल तर हा टोल नाका सुरू का ठेवायचा अशा प्रकारची भूमिका तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांची आहे. पाहूया थोड्या वेळामध्ये नेमकं काय घडतंय. आज तारीख पंचवीस, टोल नाका बंद होतोय का? सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, डुंबरवाडी.